हे 1 एकर आहे सर.
त्याला काय काय घेतलं आता हे बीज प्रक्रियेला?
ते आहेत ना पुढे तुमच्या दोन्ही समोर.
हां, साफ घेतलं. साफ चांगलंच आहे. काल म्हटलं होतं बघा मी साफ घ्या म्हणून.
साफ. हां हां क्लोरो आणि साफ आहे का?
सुंदर आहे साफ.
हो.
साफचे रिझल्ट चांगलेच आहेत.
आता जे कालचा जे आपला विषय होता की नाही, हळदीच्या शेंगामधलं अंतर, ते इथं आता बघायला मिळेल आपल्याला.
हम्म. हां.
हळद फार जवळ लागवड होते, त्याच्यामुळे जे शेंग भरणीचा जो विषय आहे किंवा शेंग मोठी न होण्याचा विषय, तो त्या कारणास्तव जी संख्या आपण जी नेहमी ऊसाच्या याच्यात बोलतो तो विषय.
हम्म. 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 ऊसामध्ये जसं जवळजवळ लावून प्रॉब्लेम करतात तसंच
जी
हे ना या वर्षीच लावायला पाहिजे बा.
ते इथे.
थोडंसं
होय. तुम्हाला एकरी किती 8 क्विंटल लागतं का बियाणं हळदीचं?
11.
लई जास्त झालं ना ते.
मग आता कसं लावणार आहे, किती अंतरावर लावणार?
4 फुटावर, 3 ते 4 फुटावर.
अंतर जवळ आलं ना.
नाही, थोडं वाढवायचं आहे का?
नाही नाही, वाढवायचं नाही. पहिलेच मी 4.5 फुटावर सरा मारलेला आहे.
अंतर असं
हा.
नाही नाही, अंतर म्हणजे मी
हा, हे अंतर वाढलं पाहिजे, फारच जवळ.
हम्म. हे जे अंतर तर तुमचं हे आहे ना, हे जे होतंय हे ॲक्च्युली बघा पाटील साहेब, मी जे म्हणतो ना हे एवढं राहिलं पाहिजे बघा अंतर.
हम्म.
हो.
हां, एवढा
हां, आत्ता लावता त्याच्या दुप्पट म्हणजे बरोबर 8 इंचापर्यंत ते होतं.
हां, 8 ते 9 इंचापर्यंत येऊन जाते.
8 ते 9 इंचापर्यंत जर अंतर राहिलं आणि इकडची जी शेंग आहे एखादी द्या की ती इथं लावायची अशी, इथं ही ह्याच्यामध्ये येईल.
हं, हं.
असं जर तुमचं झालं ना तर दोन ह्याच्यातलं तुमचं परफेक्ट अंतर बसतं, जागा चांगली मिळते.
हम्म.
खरं आहे.
तर शेंगा कोकायला. हम्म.
आणि
हां, आता बघा ना तुम्ही साधं तुम्हाला सांगतो लॉजिक, 11 क्विंटल तुम्ही बियाणं वापरताय बरोबर आहे.
हम्म.
ह्यातलं तुमचं एक एक समजा काढू का थोडं तात्पुरतं,
काढा की.
काढा काढा, आता काढा, काय करू.
त्यातलं प्रत्येकातलं तुमचं जर एवढं गेलं तर किती बियाणं वाचतंय बघा की.
हो हो, आता बियाणे बातच झालं.
बियाणं वाचून तुमच्या उत्पन्नामध्ये वाढ होते.
आणि हे अंतर तुमचं इथे बघा, आता भविष्यात तुमचं इथे जर मी शेंग ठेवली, ही इथनं आली उगवून बरोबर आहे, ह्याचा मुळवा आणि ह्याचा मुळवा गड्डा किती एकमेकाला थटणार आहे.
हम्म. लईच हे होती.
आणि ह्याची पानं
जाम होते ते.
जाम होती.
ह्याची पानं ह्याची पानं ह्याची पानं एकमेकात जाऊन तुम्हाला सूर्यप्रकाश मिळणार का?
नाही.
हा पण विषय आहे ना.
हम्म.
मग सूर्यप्रकाश पण मिळू शकतो आणि आळवणी सुद्धा तुम्हाला व्यवस्थित करता येते कंदकुजीसाठी.
त्याला हवाच लागणार.
मग हे जे आहे ना हे अंतर थोडंसं वाढलं पाहिजे.
हम्म.
9 इंचापर्यंत तरी किमान ते अंतर गेलं किमान, ॲक्च्युली काही ठिकाणी जास्त ठेवतात पण किमान 9 इंचापर्यंत तरी जर गेलं हे असं तर तुम्हाला कमी पण लागतं आणि तुम्हाला
हम्म. हो. हम्म. हं. हम्म.
उत्पन्नामध्ये वाढ होते,
उत्पादनामध्ये पण वाढ होते.
हम्म.
चांगली साईज मिळते परत.
आता ते मारता लाग. हम्म.
हो, ठीक आहे, मालकाचा विषय आहे, आपण सजेस्ट करालो फक्त.
हम्म. हो. हम्म. हा हा.
तर शेवटी निर्णय प्रत्येकाच्या.